श्री सद्गुरुचरित्र ज्ञान विवरण अध्याय पहिला. मंगलाचरण नाम. श्री ओम श्री गणेशाय नम. श्री सरस्वते नम. श्री सद्गुरुभ्यो नम. श्री कुलदेवताय नम. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री दत्तात्रय सद्गुरुभ्यो नम. ओम नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजाकुमारा जय जय लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा हलविसी कर्णयुगले तेथुनी जो का वारा उसळे त्याचेनी वाते विघ्न पळे. विघ्नांतक म्हणती तुज तुझे शोभे आनन जैसे तप्त कांचन किंव उदित प्रभारमण तैसे तेज फाकतसे. विघ्नकानन उच्छेदासी हाती फरश धरिलासी नागबंध कटीसी उरण यज्ञोपवीत. चतुर्भुज दिससी निका विशालाक्षा विनायका प्रतिपाळीसी विश्वलोका निर्विघ्ने करुनी. तुझे तुझे चिंतन जे करती तया विघ्ने न बाधती सकळाभीष्ट लाधती अविलंबेसी. सकळ मंगळ कार्यासी प्रथम वंदिजे तुम्हासी चतुर्दर्शन विद्यासी स्वामी तुची लंबोदरा. वेदशास्त्रे पुराणे तुझेची असे लेखन ब्रह्मादिक या कारणे स्थविले असे सुरवरी. त्रिपुर साधन करावयासी ईश्वरे अर्चिले तुम्हासी संहारावया दैत्यासी पाहिले तुम्हासी स्थविले. हरी ब्रह्मादिक गणपती कार्यारंभी वंदिती सकळाभीष्टे साधती तुझेनी प्रसादे. कृपानिधी गणनाथा ओमकारा विघ्नहर्ता विनायका अभयदाता मतिप्रकाश करी मज. समस्त गणाचा नायक तुची विघ्नाचा अंतक तुते वंदिती जे लोक कार्य साधे तयाचे. सकळ कार्याचा आधारू तुची कृपेचा सागरू करुणानिधी गोरी कुमरू मती प्रकाश करी मज. माझे मनीची वासना तुवा पुरवावी गजानना साष्टांग करीतो नमना विद्या देई मज आता. नेणता होतो मतिहीन म्हणून धरिले तुझे चरण 14 विद्याचे निदान शरणागत वरप्रदा. माझे अंतःकरणाचे व्हावे श्री सद्गुरुचरित्र कथन करावे पूर्ण दृष्टीने पाहावे ग्रंथसिद्धी पाववी दातारा. आता वंदू ब्रह्मकुमारी जिचे नाम वांगीश्वरी पुस्तक वीणा तिचे करी हंसवाहिनी असे देखा. विद्या वेदशास्त्रासी अधिकार जाणा शारदेसी तिये वंदिता विश्वासी ज्ञान होय अवधारा. म्हणून नमितो तुझे चरणी प्रसन्न व्हावे मजस्वामिनी राहून या माझे वाणी ग्रंथी रिगू करी आता. एक माझी विनंती द्यावी आता अवलीला मती विस्तार करावया श्री सद्गुरुचरित्री मती प्रकाश करी मज.
जय जय ओ जगन्माते, तुझी विश्व वाङ्देवते, वेदशास्त्रे तुची लिखिते, नांदविशी येणे परी. माते तुझिया वाणी, उत्पत्ती वेद पुराणी, वंदता साही दर्शनी, त्या ते अशक्य परियेचा. श्री सद्गुरूचे नामी तुझी स्थिती, म्हणती नृसिंह सरस्वती, या कारणे मजवरती प्रीती, नाम आपले म्हणूनी. खामसूत्रीची बाहुली, जैसी खेळती तया सूत्रा सरसी, स्वतंत्र बुद्धी नाही त्यासी, वर्तती आणि कैचेनी मते. तैसे तुझेनि अभिमते, माझे जीवे प्रेरी माते, कृपानिधी वाग्देवते, म्हणून विनवी तुझा बाळ. म्हणून नमिले तुझे चरणी, व्हावे स्वामिनी प्रसन्न, द्यावे माते विद्यादान, ग्रंथी ऋभू करी आता. आता वंदू त्रिमूर्तीसी, ब्रह्मा विष्णू शिवासी, विद्या मागेन मी त्यासी, अनुक्रमे करुनी. चतुर्मुखे असती ज्यासी, करता जो का सृष्टीशी, वेद झाले ज्याचे मुखेसी, त्याचे चरणी नमन माझे. आता वंदू ऋषिकेश, जो नायक विश्वासी, आता वंदू ऋषिकेश, जो नायक विश्वासी, लक्ष्मीसहित अहर्निशी, क्षीरसागरी असे जाणा. चतुर्बाहु नरहरी, शंखचक्र गदाकरी, पद्महस्त मुरारी, पद्मनाभ परियेचा. पीतांबर असे कासेला, वैजयंती माळा गळा, शरणागता अभीष्ट सकळा, देता होय कृपाळू. आता नमू शिवासी, धरिले गंगा मस्तकेसी, पंचवक्र दशभुजेशी, अर्धांगिनी असे जगन्माता. पंचवदने असती ज्यासी, संहारी जो या सृष्टीशी, म्हणून बोलिते स्मशानवासी, याचे चरणी नमन माझे. व्याघ्रांबर पांघरुण, सर्वांगी असे सर्पवेष्टन, ऐसा शंभू उमारमण, त्याचे चरणी नमन माझे. नमन समस्त सुरवरा, सिद्ध साध्या अवधारा, गंधर्व यक्ष किन्नरा, ऋषीश्वरा नमन माझे. वंदू आता कविकुळासी, पराशरादी व्यासासी, वाल्मिकादी सकळिकासी, नमन माझे परियेचा. नेणे कवित्व असे केसे, म्हणून तुम्हा विनवितसे, ज्ञान द्यावे जी भरवसे, आपला दास म्हणूनी. न कळे ग्रंथ प्रकार, नेणे शास्त्राचा विचार, भाषा नये महाराष्ट्र, म्हणून विनवी तुम्हासी. समस्त तुम्ही कृपा करणे, माझ्या वचना सहाय्य होणे, शब्द उत्पत्ती ही नेणे, कविकुळ तुम्ही प्रतिपाळा. ऐसे सकळीक विनोनी, मग ध्यायिले पूर्वजन मनी, उभय पक्ष जनक जननी, महात्मा पुण्यपुरुषाचे. आपस्तंब शाखेसी, गोत्र कौंडलिक महाऋषी, साखरे नाम ख्यातीसी, सायदेवा पासाव. त्यापासून नागनाथ, देवराय तयाचा सूत, सदा श्री सद्गुरुचरण ध्यात, गंगाधर जनक माझा. नमन करिता जनक चरणी, माता पूर्वज ध्यावे मनी, जो का पूर्वज नामधारणी, अश्वलायन शाखेसी. काश्यपात्री गोत्री चौंडेश्वरी नामधारी, रागे जैसा जऊ अवधारी अथवा जनक गंगेचा. त्याची कन्या माझी जननी निश्चय जैशी भवानी, चंपा नामे म्हणूनी स्वामिनी माझी परियेसा. नमिता जनक जननीसी अनंतर नमो श्री सद्गुरुसी, झाली मती प्रकाशी श्री सद्गुरु चरण स्मरावया. गंगाधराचे कुशी जन्म झाला परियेसी, सदा ध्याय श्री सद्गुरुसी एका भावे निरंतर. म्हणून सरस्वती गंगाधर करी संतासी नमस्कार, श्रोता विनवी वारंवार क्षमा करणे बाळकासी. वेदाध्यायी संन्यासी यती योगेश्वर तापसी, सदा ध्याती श्री सद्गुरुसी तयासी माझा नमस्कार. विनवितसे समस्तासी अल्पमती आपणासी, माझे बोबडे बोलासी सकळ तुम्ही अंगीकारा. तावन मात्र माझी मती नेने काव्य उत्पत्ती, जैसे श्री सद्गुरु निरूपिती तेणे परी सांगतसे. पूर्वापार आमचे वंशी श्री सद्गुरु प्रसन्न अहर्निशी, निरोप देती माते परियसी चरित्र आपले विस्तारी. म्हणे ग्रंथ कथन करी अमृतघट स्वीकारी, तुझे वंश पारंपारी लाधती चारी पुरुषार्थ. श्री सद्गुरु वाक्य मज कामधेणू मनी नाही अनुमानू, श्रेय वृद्धी पावविणार आपणू श्री नृसिंह सरस्वती. त्रयमूर्तीचा अवतार झाला नृसिंह सरस्वती नर, कवण जाणे याचा पार चरित्र कवणे वर्णावे. चरित्र ऐसे श्री सद्गुरूचे वर्णावया शक्ती केची वाचे, आज्ञा असे श्री सद्गुरूची म्हणून वाचे बोलतसे. ज्यास पुत्र पोत्री चाड त्यासी हे कथा असे गोड, लक्ष्मी वसे अखंड तया भूमिनी परियेसा. ऐशी कथा जयाचे घरी वाचिती नित्य मनोहरी, स्त्रियायुक्त निरंतरी नांदती कलत्र पुत्रयुक्त. रोगराई तया भुवनी नवती श्री सद्गुरु कृपे करुनी, निसंदेह सात दिनी एकता बंधन तुटे जाणा. ऐसी पुण्य पावन कथा सांगेन एका विस्तारता, सायासाविण होय साध्यता सद्य फळ असे देखा. निदान लाधे अप्रयासी तरी का कष्टी जे सायासी, विश्वास माझिया बोलासी एका श्रोते एकचित्ते. आम्ही साक्षी ऐसे घडले म्हणून विनवितसे बळे, श्री सद्गुरु स्मरण असे भले अनुभवा हो सकळीक. तृप्ती झाल्यावरी ढेकर जेवी देती जेवणार, श्री सद्गुरु महिमेचा उद्धार बोलत असे अनुभवोनी. मी सामान्य म्हणून उदास कराल माझे वचनी, मक्षिकेचा मुखातूनी मधु केवी ग्राह्य होय. जैसे शिंपल्यात मुक्ताफळ अथवा कपूर कर्दळी केवळ, विचारी पहा अश्वत्थ मूळ कवणापासा उत्पत्ती. ग्रंथ करा उदास वाकडा कृष्णा दिसे ऊस अमृत निघे त्याचा रस दृष्टी द्यावी तयापरी. तैसे माझे बोलणे ज्यासी चाड श्री सद्गुरु स्मरणे स्वीकारणार शहाणे अनुभवती एकचित्ते. ब्रह्मरसाची गोडी अनुभविता फळे रोकडी या बोलाची आवडी ज्यासी संभवे अनुभव. श्री सद्गुरु चरित्र कामधेणू ऐकता होय महाज्ञानू श्रोत्र करोनी सावधानू एक चित्ते परियेसा. श्री सद्गुरु नृसिंह सरस्वती होते गाणगापूर ख्याती महिमा त्याची अत्युन्नती सांगेन एका एक चित्ते. तया ग्रामी होते श्री सद्गुरु म्हणून महिमा असे थोरू जाणे लोक चहू राष्ट्र समस्त जाती यात्रेसी. तेथे जाऊन आराधिती त्वरित होय फलप्राप्ती पुत्र दारा धनसंपत्ती जे जे इच्छिले होय जाणा. लाधोनिया संतान नाव ठेविती नामकरण संतोषरूपे येऊन पावती चारी पुरुषार्थ. ऐसे असता वर्तमानी भक्त एक नामकरणी कष्टतसे अतिगहनी सदा ध्याय श्री सद्गुरुसी. असे मनी व्याकुळिता चित्ते वेष्टला असे बहुत श्री सद्गुरु दर्शना जाऊन म्हणत निर्वाण मानसे निघाला. अति निर्वाण अंतःकरणी लय लावूनी श्री सद्गुरु चरणी जातो शिष्य शिरोमणी क्षुधा तृष्णा विसरुनिया. निर्धार करुणी मानसी म्हणे पाहसी श्री सद्गुरुसी अथवा सांडीन देहासी जड रूपे काय कीजे. ज्याचे नाम स्मरण करिता दैन्य हरू होय त्वरिता आपण असे नामांकिता की कारणे म्हणतसे. देव असे आपले उणे तरी का भजावे श्री सद्गुरुचरण परीस लागिता क्षण लोह सुवर्ण होतसे. तैसे तुझे नाम परीस माझे हृदयी सदा वास माते कष्ट सायास होता लाज कवणासी. याची बोलाचा हेवा मनी धरुनी पावावा श्री सद्गुरुमूर्ती सदाशिवा कृपाळू व्हा सर्वभूती. अतिव्याकुळ अंतःकरणी कष्टला भक्त नामकरणी निंदास्तुती आपले वाणी करिता होय परियसा. राग स्वेच्छा ओवीबद्ध म्हणावे वंदू विघ्नहरा पार्वतीकुमारा नमो ते सुंदरा शारदेसी. श्री सद्गुरूची त्रयमूर्ती म्हणती वेदश्रुती सांगती दृष्टांती कलियुगात. कलियुगात ख्याती नृसिंह सरस्वती भक्तासी सारथी कृपासिंधू कृपासिंधू भक्ता वेद वाखाणिता त्रयमूर्ती सद्गुरुनाथा म्हणूनिया.
त्रयमूर्तीचे गुण तू एक, निधान भक्तासी रक्षक दयानिधी. दयानिधी यती विनवितो श्रीपती, नेणे भावभक्ती अंतःकरणी. अंतःकरण स्थिरू नव्हे बा श्रीसद्गुरू, तू कृपासागरू पाव वेगी. पाव वेगी आता नरहरी अनंता, बाळा लागी माता केवी टाकती. तू माता तू पिता तुची सखा भ्राता, तू कुळदेवता पारंपर वंश परंपरी धरुनी निर्धारी. भजतो मी नरहरी सरस्वतीसी. सरस्वती नरहरी दैन्य माझे दारी, म्हणून मी निरंतर कष्टतसे. सदा कष्टचित्ता का हो देशी आता, कृपासिंधू भक्ता केवी होसी. कृपासिंधू भक्ता कृपाळू अनंता, त्रयमूर्ती समर्था दयानिधी. त्रयमूर्ती तू होसी पाळीसी विश्वासी, समस्त देवासी तुची दाता. समस्ता देवासी तुची दाता होसी, मागो मी कवणासी तुझ वाचुनी. तुझ वाचुनी आता असे कवण दाता, विश्वासी पोषिता सर्वज्ञ तू. सर्वज्ञ म्हणून वाणीती पुराणी, माझे अंतःकरणी न ये साक्षी. सर्वज्ञानी खूण असे हे लक्षण, समस्ता ते जाणे कवण कैसा. कवण कैसा परी असती भूमीवरी, जाणिजेची तरी सर्वज्ञ तो. बाळक ताणे नेणे बाप माया, कृपा केवी होय माता पित्या. दिलिया वाचुनी नेनवे म्हणूनी, असेल तुझे मनी सांग मज. समस्त महितळी तुम्हा दिले बळी, त्या ते हो पाताळी बैसविले. सुवर्णाची लंका तुवा दिली एका, तेणे पूर्वी लंका कवणा दिली. अढळत्या ध्रुवासी दिले ऋषिकेशी, त्याने हो तुम्हासी काय दिले. निक्षेत्री करुनी विप्रा ते मेदिनी, देता तुम्हा कोणी काय दिले. सृष्टीचा पोषक तुची देव एक, तू ते मी मशक काय देऊ. नाही तुम्ही जरी श्रीमंत नरहरी, महालक्ष्मी घरी नांदतसे. याहुनी आम्हासी तो काय मागसी, सांग ऋषिकेशी काय देऊ. मातेचे ओसंगी बैसोनी बाळ, पसरी मुखकमळ स्तन काक्षेशी. बाळापासी माता काय मागे ताता, एके श्री सद्गुरुनाथा काय देऊ. घेऊनिया देता नाम नाही दाता, दयानिधी म्हणता बोल दिसे. देऊ तू न शकसी म्हणून मी मानसी, चौदाही भुवनासी तुची दाता. अथवा तुझे मनी वसे आणिक काही, सेवा केली नाही म्हणूनी. सेवा घेऊनिया देता हे सामान्या, नाव नाही ज्यांना दातृत्वासी. तळी बावी विहिरी असती भूमीवरी, मेघ तो अंबरी वर्षतसे. मेघाचीही सेवा न करिता स्वभावा, उदक पूर्ण सर्वा केवी करी. सेवा अपेक्षिता बोल असे दाता, दयानिधा म्हणता काय साजे. नेणे सेवा केसी स्थिर नव्हे मानसी, माझे वंशोवंशी तुझे दास. माझ्या पूर्वजवंशी सेविले तुम्हासी, संग्रह बहुवंशी तुझे चरणी.
बापाचे सेवेसी पाळिती पुत्रासी तेवी त्या आम्हासी प्रतिपाळावे. माझे पूर्वज धन द्यावे तुम्ही ऋण का बा नये करुणा कृपासिंधू आमचे आम्हा देता का बा नये चित्ता सांगेन मी संता घेईन आता. आता मज जरी न देसी नरहरी जितोनी व्यवहारी घेईन जाणा. दिसतसे आता कठीणता श्रीसद्गुरुनाथा दास मी अंकिता. सनातन आपले समान असेल कवण तयासवे मन कठीण कीजे. कठीण कीजे हरी तुवा दैत्यावरी प्रल्हादा कैवारी सेवकासी. सेवका बाळासी करू नये ऐसी कठीणता परियेसी बरवे न दिसे. माझ्या अपराधी धरुनी बुद्धी अंतःकरण क्रोधी पाहसी जरी. बाळक मातेसी बोले निष्ठुरेसी अज्ञाने मायेसी मारी जरी माता त्या कुमरासी कोप न धरीजेसी. आलिंगोनी हर्षी संबोखी पा कवणा अपराधेसी न बोलिसी आम्हासी अहो हृषीकेशी सांग मज माता हो कोपेसी बोले बाळकासी जाऊनी पित्यासी सांगे बाळ. पिता कोपे जरी एके अवसरी माता कृपा करी संबोखिनी. तू माता तू पिता कोपसी श्री सद्गुरुनाथा सांगो कवणा आता क्षमा करी. तुची स्वामी ऐसा जगी झाला ठेसा दास तो भलतेसा प्रतिपाळावा. अनाथ रक्षक म्हणती तुज लोक मी तुझा बाळक प्रतिपाळावे. कृपाळू म्हणूनी वाणीती पुराणी माझे बोल कानी न घालिसीच. नायक श्री सद्गुरुराणा माझे करुणावचना काय दुचितपणा तुम्हा असे. माझे करुणावचन नायके तुझे कान ऐकोनी पाषाण विघरतसे. करुणाकर ऐसी वाणीती तुजसी अजूनी तरी कैसी कृपा नये. ऐसे नामांकित विनविता त्वरित कृपाळू श्री सद्गुरुनाथ आले वेगी. वत्सला लागी घेणू जैसी ठाकी भुवनू तैसे श्री सद्गुरू आपणू आले जवळी. येताची श्री सद्गुरू मुनी वंदी नामकरणी मस्तक ठेवूनी चरणयुग्मी केश तो मोकळी झाडी चरणधुळी आनंदाचा जळी आंद्रिशाळी हृदय मंदिरात बेसवूनी व्यक्त पूजा उपचारित षोडशविधी. आनंदभरीत झाला नामांकित हृदय श्री सद्गुरुनाथ स्थिर झाला भक्ताच्या हृदयात राय श्री सद्गुरुनाथ संतोष बहुत सरस्वतीसी. इति श्री सद्गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे मंगलाचरण नाम प्रथमो अध्याय. श्री सद्गुरु दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री सद्गुरुदेव दत्त दत्त दत्त. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. जय सद्गुरु.